नमस्कार, आज आपण आहोत इंदापूर तालुक्यातील निमगाव केतकी या गावामध्ये. आज निमगाव केतकी गावामध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखीचं आगमन झालेलं आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे वारकरी आहेत त्या वारकऱ्यांची रुग्णसेवा आहे ती कल्याणी स्वयंसेवी संस्था या संस्थेच्या माध्यमातून केली जात आहेत आणि या संस्थेचे काही पदाधिकारी, डॉक्टर्स आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊया नक्की हे कशा पद्धतीने त्यांच्या संस्थेचं काम चालतंय, किती वर्षापासून ते काम करतात. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव काय सर आपलं?
माझं नाव कल्पेश ठाकरे. गेले 16 वर्ष झाली कल्याणी स्वयंसेवी संस्था ही रुग्णांसाठी रुग्णसेवा देत आहे आणि गेले 2 वर्ष झाले आम्ही आषाढी कार्तिकीमध्ये येत आहोत आणि या माऊलींसाठी जी सेवा आम्हाला देता येईल ती देण्याचा प्रयत्न आम्ही इकडे करत आहोत.
साधारणतः ह्या ज्या वारीत आहे किती वारकऱ्यांची सेवा आपल्या संस्थेच्या माध्यमातून होत असेल?
गेल्या वर्षी साधारणतः एक 700च्या घरामध्ये वारकऱ्यांना आम्ही रुग्णसेवा देऊ शकलो. यावर्षीही आकडा आतापर्यंत 500च्या घरात आहे, अजून तो पुढे जाईल ही माफक अपेक्षा आम्हाला आहे.
यामध्ये शासनाकडून आपल्याला प्रतिसाद काय असतो का किंवा शासनाचं काय आपल्याकडं आपल्याला हे आहे का?
नाही, ही पूर्णतः स्वयंसेवी संस्था असल्यामुळे शासनाकडून कुठलाही आम्ही निधी घेतला जात नाही आणि यासाठी FDC म्हणून एक मेडिकल क्षेत्रातली कंपनी आहे, ती आम्हाला मोफत औषधोपचार पुरवते आणि आमचे सगळे व्हॉलंटियर आहेत, ते मोफत स्वखर्चाने इथे येतात आणि जी सेवा देता येईल ते देण्याचा प्रयत्न करतात.
धन्यवाद सर.